हाय फ्रेंड्स, तर आजचा व्हिडिओ आहे माझ्या आईवरती. तर मला माझ्या आईची खरी किंमत कधी कळाली ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर प्लीज हा व्हिडिओ लास्टपर्यंत कंटिन्यू करा. तर चला. Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. Rohini lohakare house वाईफमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आजचा विषय खूप छान आहे, तर हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हाय फ्रेंड्स, तर मातृपि सॉरी मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर सगळ्यांना मदर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस खूप आनंदाचा आणि खूप छान असा जावो, तर हीच ईश्वराचरणी मी प्रार्थना करते. तर काय मग आजचा दिवस खूप स्पेशल आहे, आपल्या आईसाठी आहे. तर आज कोण कोण काय काय करणार आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी सकाळी फोन केला होता माझ्या आईला, तर मी म्हटलं नाही का हॅपी मदर्स डे. तर मम्मी म्हणली काय, तर मी म्हटलं अगं हॅपी मदर्स डे. तर तिला काही समजलं नाही, कारण की त्यांनी हे डे वगैरे काय सेलिब्रेट केले नाही आहेत. तेव्हा काय हे सगळं नव्हतं. आता म्हणजे जसं जसं जनरेशन बदलत गेलं तसं तसं त्यांना माहिती आहे. तर तिला म्हटलं नाही का आज मातृदिन आहे, म्हणजे आईचा दिवस आहे. तर आईचा दिवस रोजच असतो माझ्या मते, तर आपण रोजच तिला आनंदी ठेवलं पाहिजे. तर खरंच भरपूर लोकांच्या घरी असतं की कधी मुलाचं आणि आई आईचं पटत नाही, कधी मुलीचं आणि आईचं पटत नाही. तर माझी एकच इच्छा आहे की प्रत्येक मुलाने आणि प्रत्येक मुलीने हा विचार केला पाहिजे की तिने आपल्याला नऊ महिने नऊ महिने नऊ दिवस पोटात ठेवला आहे. तिने सगळं मन मारलेलं आहे, खाण्यापासून, कपडे घालण्यापासून, ज्या गोष्टी तिला हव्या असतात त्या त्या ती गोष्टी करत नाही का, तर माझं बाळ चांगलं राहिलं पाहिजे. जे तिला हवं ते ती खाऊ नाही शकत, जे पाहिजे ते ती घालू शकत नाही. तर तिने सगळं तुमच्यासाठी फक्त केलेलं असतं. तर तुम्ही तिच्यासाठी म्हणजे तिच्यासाठी काहीतरी करा, म्हणजे तिला प्राऊड फील होईल की खरंच हा माझा मुलगा आहे किंवा ही माझी मुलगी आहे. तिला अभिमान वाटेल आपल्या मुलांवरती आणि तिची स्वप्न पूर्ण करा. खरंच आईने बोलण्यापेक्षा मुला जेव्हा आपला मुलगा किंवा मुल मुलगी स्वतःहून आपल्या आईवडिलांचे जेव्हा स्वप्न पूर्ण करते ना, तेव्हा तिला खूप अभिमान वाटतो की माझ्या मुलाने मला न सांगता हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. खूप छान वाटतं. तर आज मदर्स डे आहे, तर काहीतरी खूप मोठी गोष्ट नाही, पण काहीतरी स्पेशल असं करा. कारण की रोज आई आपल्यासोबत असते, रोज तेच काम करत असते, म्हणजे तिला टाईमच नसतो. असं समजा की ती फक्त आपल्या घराच्या काळजी काळजीपोटी सगळं करत असते, आपल्या मुलांच्या काळजीपोटी सगळं करत असते. आणि ना खूपदा असं होतं की राग आल्यानंतर ना आपण भरपूर उद्धटपणे बोलत असतो आईशी, राग आल्यानंतर चिडचिड करतो वगैरे. पण खरंच तर एक आई आहे, ती सगळं घर हँडल करते, पण ती कधी कोणावरती चिडचिड करत नाही. तिला जमेल ते ती काम करत असते, पण कधी तिच्याकडनं एखादी चूक झाली तर तुम्ही समजून घेत जा, तिला माफ करत जा, कारण की ती आई आहे किती केलं तरी. आणि जेव्हा तुम्ही आई होणार, जेव्हा एखादी मुलगी आई होते तेव्हा तिला तिची किंमत कळते की आईने माझ्यासाठी किती काय केलं असेल. कारण की खरंच आई होणं खूप सोपी गोष्ट नाही आहे. आई होणं म्हणजे एक बोलतात ना, एका स्टेपवरती ना आई होणं एवढं एवढं भारी वाटतं ना की खरंच मी आई झाले. मी तुम्हाला माझा एक्सपिरियन्स सांगते. जेव्हा मला मायरा राहिली होती तेव्हा मला खूप आनंद झाला होता की की म्हणजे मला बाळ होणार आहे वगैरे नाही का, मी आई होणार आहे म्हणून. आणि आई तर झाले, पण तिच्या तोंडातून आई हा शब्द ऐकण्यासाठी माझे कान आतुरले होते. आणि तिने जेव्हा म्हणजे आत्तापर्यंत म्हणजे ती खूप काय बोलली, पण ज्या दिवशी तिने मला आई म्हणून आवाज दिला ना, म्हणजे माझ्या सासूला आणि मला दोघींना ती आईच म्हणते. जेव्हा तिने आई म्हणून आवाज दिला ना तेव्हा असं अंगावरती शहारे आले होते की आई हा शब्द एवढा गोड आहे ना की सांगू नाही शकत मी खरंच. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर हे तिच्यामध्ये आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की प्रत्येक मुलीची इच्छा असते की तिने आई व्हावं आणि खरंच आई खूप भारी आहे. म्हणजे शब्द नाही आहेत, मला आता शब्द सुचत नाही आहेत, असं झालंय की आई म्हणजे अथंग सागर आहे की त्याचा कधीच अंत नाही आहे. खरंच मी ना माझ्या म या व्हिडिओद्वारे द्वारे ना मी माझ्या आईला सांगेन की खरंच खूप प्रेम करते मी तुझ्यावरती, कारण की खरंच खूप कष्टाने वाढवलं आहे आम्हाला आतापर्यंत आणि खूप प्रेम केलं आहे. आणि आमच्यासाठी तिने ना एक एक छोट्या छोट्या गोष्टी अशा जमा करून आम्हाला तिने आतापर्यंत आमच्या हौस मौस सगळं तिने केलं आहे. तर खरंच आज मी आई झाल्यानंतर ना कळते की तुम्ही किती कष्ट केले असतील, तुम्ही किती त्रास सहन केला असेल. आणि जसं माझ्याबद्दल म्हणजे मला आज जे वाटतंय ते कित्येक मुलींना वाटत असेल, कित्येक स्त्रियांना वाटत असेल. तर मला एवढंच म्हणायचं की प्रत्येकाने आपल्या आईचा आदर केला पाहिजे, आपल्या आईवरती प्रेम केलं पाहिजे. आजच्या दिवसासाठी नाही, कायम कायम तिची रिस्पेक्ट केली पाहिजे. कारण की खरंच आई आहे ना आपल्यासोबत तर अख्खं जग आहे, आपल्याला समजून घेणारं आहे, आपली मैत्रीण तीच आहे, आपली सगळी म्हणजे आपल्या आपले बाबा पण ती होऊ शकते एका टायमाला. म्हणून आईची जागा खरंच कोणी नाही घेऊ शकत. आणि आपल्याला जर समजून घेणारं कोण असेल ना तर फक्त आई आहे. तर खरंच माझ्या मम्मीने माझ्यासाठी भरपूर काय केलं आहे, खूप कष्ट केले आहेत. आज मला असं कधीतरी वाटतं, म्हणजे मी हमेशा म्हणते की मला काहीतरी स्वप्न पूर्ण करायचं यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवरनं, तर माझं हे स्वप्न आहे की मला तिच्यासाठी काहीतरी करायचं आहे, माझ्या आई आणि बाबांसाठी काहीतरी करायचं आहे. मला खूप काय मोठं नाही क करू शकत, पण जेवढं करू शकते ना तेवढं मी नक्की करणार आहे. बस, मी जे आज मदर्स डे आहे, मातृदिवस आहे, म्हटलं थोड्याशा गप्पा मारूया. रोज तर आपले डेली व्लॉग्स किंवा वेगवेगळे व्लॉग्स येतच असतात, तर म्हटलं आज आईविषयी आपण काहीतरी बोलूया सगळ्यांना आणि छान असं गप्पा मारूया. तर खरंच तुम्हाला तुमच्या आईविषयी काय वाटतं आणि तुम्ही तुमच्या आई आई वडिलांवरती किती प्रेम करता ते नक्की कमेंट करून सांगा मला. जर तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि भरभरून सपोर्ट करा. तर चला, बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.